हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. उपवासा निमित्त बनवूया रताळ्याचा शिरा. ही 250 ग्रॅम रताळी आहे, ती स्वच्छ पाण्याने धुवून आणि वरची ही जी साल आहे तर ती थोडी थोडी सालनीच्या साहाय्याने काढून घ्यायची. आता मागचं आणि पुढचं टोक आपण काढून घेऊया आणि किसनीच्या साहाय्याने किसून घेऊ. साईडला मंद आचेवर आपण पॅन तापत ठेवूया. कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घेऊया. हा किस यामध्ये टाकून घेत आहोत. पट काळा पडतो म्हणून अगोदरच पॅन तापत ठेवायचा आणि झाल्यानंतर लगेचच टाकायचा. अशा पद्धतीने चांगला हलवून घ्यायचा, फ्राय करायचा चांगला. असा हलवून घ्यायचा. हलवल्यानंतर त्यामध्ये आपण 1 कप दूध टाकून घेणार आहोत, म्हणजे हा शिरा छान असा शिजला जाईल. आणि झाकण ठेवूया आता. रताळ्याचं की शिजलाय की नाही ते, वाव मस्त एकदम. त्यामध्ये आता आपण साखर टाकून घेऊया. साधारण 6 चमचे साखर टाकू. 250 ग्रॅम रताळी आहे, त्यासाठी 6 चमचे साखर बसवून जाते. रताळ्यामध्ये मुळातच थोडासा गोडवा असतो, त्यामुळे जास्त साखर टाकण्याची पण गरज नसते. आणि आता आपण हलवून घेऊया. रताळ्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त प्रमाणात असते, मुबलक प्रमाणात रताळ्यामध्ये फायबर असते, त्यामुळे भूक पण आपली नियंत्रणात राहते, भूक लागत नाही. म्हणून उपवासाला रताळ्याचा शिरा खाणं आवश्यक वाटतं. आपला शिरा बघूया आपण एकदा कसा झालाय ते आता बघूया. वाव, मस्त एकदम छान शिजलाय ना.
हा कच्च्या रताळ्यापासूनच बनवलेला शिरा आहे. आता आपण ड्रायफ्रूट थोडेसे गरम करून घेऊया. थोडं तूप टाकून ड्रायफ्रूट आधी गरम करून घेऊ. अशा तुपावर आपण हे ड्रायफ्रूट जरा गरम करून घेऊया. असा पौष्टिक असा हा रताळ्याचा शिरा खूप सुंदर लागतो खायला पण, आणि यामुळे आपल्याला भूक पण लागत नाही. अशा प्रकारे थोडेसे परतून घ्यायचे. मी ते सुरुवातीला विसरली होती, त्यामुळे आता करून घेते. कढईमध्ये तूप टाकल्यानंतर प्रथम हे ड्रायफ्रूट चांगले असे परतून घ्यायचे. अशा प्रकारे ड्रायफ्रूट परतून झाले, त्यात आपण या शिऱ्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही किंवा खात असल्यास वेलची पण टाकू शकता. यामध्ये वेलची पण खूप छान लागते. अशा प्रकारे आता आपला हा रताळ्याचा शिरा खाण्यासाठी तयार. लहानांपासून मोठ्यांपर्यंत खावा असा पौष्टिक रताळ्याचा शिरा खाण्यासाठी तयार. अशा प्रकारचा शिरा तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसा झालाय तो. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.